श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने दहीहंडी उत्सवाचे आयोजन. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिंदेवाही क्रमांक 1 येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण व राधेच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. यामध्ये प्रामुख्याने अनय कुचनवार, टिंकल कापगते, स्वरा सुळेवार, रुद्र हजार, विवान रोडे, यातिका मरसकोल्हे, दिव्यांशू परचाके, स्वरा चौधरी, कांचन म्हस्के, श्रुती आदे, पूर्वी मंत्रीवार, काजल बोरकर, तन्वी बोरकर इत्यादींनी आकर्षक पोशाख परिधान सर्वांचे लक्ष वेधून घेतले. इथे इयत्ता पहिली वर्गातील अनय कुचणवार या बाळकृष्णाच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. विद्यार्थ्यांनी ग्रुपनृत्य करून आनंद लुटला. या कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शन करताना नरेश मडावी शिक्षक यांनी विद्यार्थ्यांना सर्व धर्म समभाव असल्याचे सांगून सर्वांनी सर्वांच्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊन आनंद साजरा करायला पाहिजे असे सांगितले. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका छाया कुलसंगे, वीणा नामपल्लीवार, आशा उईके, वर्षा शिलाम, नरेश मडावी शिक्षक उपस्थित होते. शाळेच्या स्वयंपाक व स्वच्छता विभागाचे खोब्रागडे ताई, चिलावे ताई यांचे सहकार्य लाभले.